नमस्कार मित्रांनो, हे बघा आज सकाळी सकाळी आलतो शेतामध्ये आणि बघू शकताय तुम्ही असा कापूस फुटलाय सगळा. आणि रात्री बघा थोडासा पाऊस आलता, परवा दिवशी रात्री थोडासा झालता आणि रात्री थोडासा आलाय. तर ह्या पावसाने काय झालं, असा कापूस आता भिजलाय बघा सगळा. हे बघा, अगदी तुम्हाला जवळून दाखवतो. बघा काय असं झालंय भिजल्यामुळे, बघा काय असं असा याच्यावर परिणाम व्हायला लागलाय. सध्या कापसाचे वेचणीचे दिवस येतात, पाऊस काय ढिला पडायला तयारच नाही. रोज संध्याकाळी थोडंसं येतोय, रोज संध्याकाळी थोडासा येतोय, रोज संध्याकाळी थोडासा येतोय. याने अगदी परेशान करून टाकले मित्रांनो. काल भाऊबीज होती, दिवाळी झाली, पण पाऊस काय आमची पाठ सोडायला तयारच नाही. आणि कापूस तर असा फुटला आहे एक तर याच्यामुळं काय होतं, घरी नेलं की कापूस काळा पडतोय, त्याला वाळावा लागतो, कोटाने भानगडी आणि अनेक अडचणीचा सामना करावा लागतो मित्रांनो. काय आता हे सांगायचं म्हणजे लईच अवघड झालं आहे. एकतर खरंच ना हाय खाऊ दे नाही बाबी भाग नाही अशी परिस्थिती होऊन चालली. नेमकं करावं काय तेच कळत नाही. तेच म्हणलं आज तुम्हाला सकाळ सकाळ शेतामध्ये कापूस कसं काय दाखवावं, जे थोडंफार आलं आहे त्याची अशी अवस्था आहे. बघा हे असं, हे असं मागं हा असा फुटला आहे.